दसऱ्याला सोनं देण्याऐवजी हा गुप्त उपाय करून बघा, लक्ष्मीचं आगमन नक्की होणार. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या विशेष आणि गुप्त अशा उपायाबद्दल जो दसऱ्याच्या दिवशी पवित्र दिवशी केल्यास तुमचं आयुष्य धन, वैभव आणि सौख्याने उजळून निघेल. आपल्याकडे परंपरा आहे की दसऱ्याच्या दिवशी लोक सोनं खरेदी करतात, कारण सोनं हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. पण आज मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगणार आहे ज्यासाठी तुम्हाला बाजारातून सोनं विकत घेण्याची काहीच गरज नाही. हा उपाय केल्यास स्वतः लक्ष्मी देवी तुमच्या घरी आगमन करते असं शास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. दसरा म्हणजे विजयादशमी आणि या दिवशी श्रीरामाने रावणाचा पराभव केला होता. तसेच महिषासुराचा वध करून माता दुर्गेने धर्म आणि नीतीचं रक्षण केलं होतं. म्हणूनच हा दिवस सुवर्णमयी संधी असा मानला जातो. जे काही कृती आपण या दिवशी करतो त्याचा शुभ परिणाम अनेक पटींनी वाढून आपल्या आयुष्यात फलदायी ठरतो. सोनं न घेता तुम्ही पुढील सांगणारा उपाय नक्की करून पहा. आता पाहूया की तो गुप्त उपाय कोणता आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पिवळे किंवा लाल वस्त्र या दिवशी धारण करायचे आहेत. आपल्या घराच्या देव्हाऱ्यात लक्ष्मी मूर्ती किंवा जर चित्र असेल त्यासमोर तांदळाचा एक ढीग आणि छोटीशी वेदी तयार करायची आहे. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे आणि हलकासा हळदी आणि कुंकू त्याला टिळा द्यायचा आहे. त्यानंतर नारळाजवळ एक छोटीशी सोन्याची नाणं किंवा तांब्याची नाणं किंवा 1 रुपया जर असेल तर तो 1 रुपया ठेवायचा आहे. पण लक्षात ठेवा, जर सोनं उपलब्ध नसेल तर हा उपाय फक्त नाण्यांनीच करता येतो. त्यामुळं कोणतेही एक नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. आणि नंतर देवीसमोर 11 वेळा श्रीसूक्त किंवा ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर हे नाणं देव्हाऱ्यामध्ये कायम ठेवायचं आहे. शास्त्र सांगतं सोन्यापेक्षा त्या नाण्याला अधिक शुभत्व प्राप्त होतं, कारण ते नाणं देवीला अर्पण केलेलं असतं. आता आपण दुसरा उपाय पाहू. दुसरा उपाय आहे शमीपत्राचा. दसऱ्याला शमीची पानं सोनं म्हणून वाटायची परंपरा आहे. शमी वृक्ष स्वतःला अग्नीमध्ये ठेवूनही नष्ट न होणारा असा हा वृक्ष आहे. म्हणूनच शमीपत्र घरी आणा आणि ते लक्ष्मीचं प्रतीक म्हणून त्याला देव्हाऱ्यात ठेवा. रात्री पूजा झाल्याच्या नंतर त्या पानाचं आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये विसर्जन करा आणि त्यामुळेच धनवृद्धी आणि करिअरमध्ये तुम्हाला प्रगती नक्की दिसून येईल. आता तिसरा उपाय काय आहे? तिसरा उपाय आहे पांढरा कापूस आणि दिव्याचा. तर या दिवशी संध्याकाळी पांढऱ्या कापसाच्या छोट्याशा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यात तूप किंवा तेल टाकून देवीसमोर दिवा लावायचा आहे आणि हा दिवा अखंडतेचं, समृद्धीचं आणि कर्जमुक्तीचं प्रतीक आहे.
जो हा उपाय करतो त्याच्या घरामध्ये कधीच अंधार राहत नाही, असा अनुभव अनेक संतांनी, अनेक लोकांनी सांगितलेला आहे. त्यामुळं तुम्ही या दिवशी नक्की दिवा लावा. आज आपण हे 3 उपाय पाहिले आहेत जे आपल्याला धनलक्ष्मी करण्यासाठी उपयुक्त आहेत आणि हे विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी करायचे आहेत. मंडळी, इथं महत्त्वाचं आहे की देवी आपल्याला फक्त सोन्यातच मिळते असं नाही, तर खरी लक्ष्मी आहे जी घरात आनंद, समाधान, प्रेम आणि आरोग्य वाढवते. हे गुप्त उपाय म्हणजे देवीचे आर्जव आहेत. एकदा हृदयाने शुद्धतेने केलं की भाग्यांच्या दारांमध्ये नवं सोनं आपोआपच मिळतं. त्यामुळे शास्त्रात देखील अशी एक कथा आहे की एका गरीब ब्राह्मणाने दसऱ्याच्या दिवशी सोनं विकत न घेऊ शकल्यामुळे फक्त एक ताम्रपत्र, जे ताम्रपात्र आहे त्या देवीसमोर ठेवलं होतं आणि मंत्र म्हटले होते आणि काळाच्या ओघात त्याच्या घरी इतकी भरभराट झाली की पुढील काही पिढ्या देखील सुखसमृद्धीमध्ये नांदल्या होत्या. यावरूनच समजतं की खरी संपत्ती भक्ती आणि श्रद्धा आहे. तर मंडळी, यंदा दसऱ्याच्या शुभदिनी सोनं खरेदी न करता जर तुम्ही हा गुप्त उपाय श्रद्धेने केला तर आई लक्ष्मीचं प्रत्यक्ष आगमन तुमच्या घरी होईल अशी खात्री बाळगते. दसऱ्याच्या या पर्वाविषयी ही गुप्त माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जय माता लक्ष्मी. विजयादशमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मंडळी.